मराठ्याचं आंदोलन संपवण्यासाठी पहिलं पाऊल कोणी टाकलं असेल तर महायुती सरकारने टाकलं आहे. हे भांडणं कोणी लावले मराठा वर्सेस ओबीसी? या नालायक लोकांनीच लावलं. हे नालायकांचं सरकार आहे. महाराष्ट्राच्या पुतळ्यामध्ये कमिशन खाणं म्हणजे गोबर खाण्यासारखं आहे आणि तो गोबर कोणी खाला? या महाभ्रष्टाचारी महायुती सरकारने खाल्लेला. आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे मुख्यमंत्री कोणाला करायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. महाराष्ट्र दौऱ्यावर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी सध्या नागपूर शहरात आहे आणि माझ्यासोबत आहेत राज्याचे विरोधी पक्षनेते, काँग्रेस नेते माननीय विजय वडेट्टीवार. सर, स्वागत आहे.
नमस्कार, स्वागत, thank you.
Sir, विदर्भामध्ये आणि ओव्हरऑलच महाराष्ट्रामध्ये लोकसभेला काँग्रेसने काय जादू केली हे सगळ्यांनी पाहिलं, महाविकास आघाडीने काय जादू केली हेही सगळ्यांनी पाहिलं. आता विधानसभेची वेळ आलेली आहे. पहिला प्रश्न अगदीच सोपा साधा आहे की विधानसभेला महाविकास आघाडीची आणि त्यातल्या त्यात काँग्रेसची काय रणनीती तुम्ही आखलेली आहे?
महाविकास आघाडी म्हणून पहिल्यांदा एकत्र लढणं हीच रणनीती आहे. तीन पक्ष एकत्र येणं, तीन पक्ष एकत्र एकाच विचाराने, एका म्हणजे पक्षाची आयडिओलॉजी जरी वेगळी असली तरी जो एक उद्दिष्ट ठेवला आहे तो म्हणजे महायुती, महाभ्रष्टाचारी, महापापी महाराजांचे पुतळे पाडते, या महापापी सरकारला, महाभ्रष्टाचारी सरकारला सत्तेतून घालवणं हा उद्देश ठेवून आम्ही तीनही एकत्र आलो. हेच आमचं खरं म्हणजे मोठं यश आहे. आणि राहिला आहे निवडणुकीमध्ये आज जे महाराष्ट्राची अवस्था वाईट करून ठेवली ते खूप असे आहे. म्हणजे सामान्य माणसाचं जगणं कठीण झालं आहे. टॅक्स रूपानं महाराष्ट्रातील सामान्य माणसाची लूट चालली आणि तिजोरीची लूट तर आहेच, भ्रष्टाचार प्रचंड बोकाडला आहे. आमची स्ट्रॅटेजी असेल की हे टक्के कमिशनखोर, पूर्वी बघा राजकारण आपण असं म्हणूया की करप्शन कोणीच थांबवू शकत नाही, पण किती टक्क्यापर्यंत जावी कमिशनखोरी? म्हणजे आज राज्यामध्ये 25% 30% कमिशनखोरी गेलेली आहे. आणि 30% जर तुम्ही कमिशन घेणार असाल, पैसे त्यातून खाणार असाल तर महाराष्ट्र कुठल्या दिशेने नेतात हे सगळे विषय त्या ठिकाणी येणार आहे.
सर, आता आघाडी म्हटली की तीन तीन पक्ष एकत्र आहेत, त्याच्यानंतर आणखीन काही मित्रपक्ष जोडले जातील याची शक्यता आपण नंतर बाजूला ठेवूया. पण जेव्हा तीन तीन पक्ष येतात एकत्र त्यावेळी जागा वाटपाचा तिढा हा तर निर्माण होतोच. आत्ता विधानसभेच्या दृष्टीने जागा वाटपाचं गणित नेमकं काय असू शकतं महाविकास आघाडीचं?
आम्ही सगळे पॉझिटिव्ह आहोत. जागा हा विषय नाही, जिंकणं हा विषय आहे. जो जिंकेल त्याला उमेदवारी दिली पाहिजे. जागेंच्या वाटपामध्ये अडकून न राहता जिंकण्याच्या माध्यमातून जिंकण्याच्या जागा ज्या आहेत किंवा जिंकू मेरिटवर आहे, त्या मेरिट पाहून आपण निर्णय घेतला पाहिजे आणि त्यावर सगळ्यांचंच मत एकमत आहे, तिथे कोणाचंही दुमत असण्याचं काही कारण नाही आणि त्यामुळे फार कुठलाही मोठा असा तिढा वगैरे आपण म्हणता येत नाही आणि सहज सुटेल आणि आम्ही आमची आघाडी होईल. लोकसभेमध्ये सुद्धा असंच देव पाण्यात बुडवून ठेवले होते की यांची आघाडी होणार नाही, shivsena वेगळ्या सीट जागेवर. आम्ही केले, अजिबात नाही कुठली, आणि एकत्र एका मंचावर बसलो होतो आम्ही, एका मंचावर सगळे भाषणं केली. तर ती स्थिती महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची असेल, कुठलाही तिढा आमच्यात नाही. आम्ही मस्तपैकी एकत्र बसून एन्जॉय करून जागा वाटपाचं काम करतो आणि जागा वाटपाचं कामसुद्धा एन्जॉय करताना होत आहे, यापेक्षा दुसरा काय संदेश देणार?
सर, मध्यंतरी चर्चा झाली होती, म्हणजे जागा वाटपासंदर्भातली नव्हती, पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा ह्याच्यावरनं काही वादळ ठिणग्या उडत आहेत का, काही संभ्रम निर्माण झालेत का, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. संजय राऊत शिवसेनेचे ते सांगत होते की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आमचे मुख्यमंत्रीपदाचे चेहरे असतील, अशा पद्धतीची त्यांच्याकडनं वारंवार बतावणी केली जात होती. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा महाविकास आघाडीमध्ये खरंच प्रॉब्लेमचा मुद्दा असू शकतो असं वाटतं का तुम्हाला?
आणि मला अजिबात वाटत नाही. आणि संजय राऊतजी म्हणतात त्यांना बघा, प्रत्येकाला आपापल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असं वाटणं स्वाभाविक आहे आणि ते का वाटू नये. आणि प्रत्येक पक्षात काही मुख्यमंत्रीपदांचे दावेदार अनेक जण असू शकतात, असावेत. पक्ष आहेत तर त्या पदाला न्याय देणारा किंवा त्या पदासाठी लायक असलेले अनेकांच्याकडे नेते आहेत. अशा स्थितीत आपण मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा महाविकास आघाडीमध्ये काय असण्याचा, आपला तिढा असण्याचा काय मला तरी विषय वाटत नाही. आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे मुख्यमंत्री कोणाला करायचं आहे, पण आज नको आहे ते. एकत्ररित्या ज्या दिवशी वाटे, ज्या दिवशी आता अनेकांचं सूत्र असं आहे की ज्यांची जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री, पण महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि मुख्यमंत्री कोण हे त्यामध्ये ठरेल. पहिले आधी लगीन कोंढाण्यांचं, नंतर रायबाचं. पहिले कोंढाणा तर सर करू द्या, मग कोंढाणा सर गेल्यानंतर कोंढाण्याचा सुभेदार कोण असावा, सर करणारे सैनिक ठरवतील.
सर, पण त्यातून एक उपप्रश्न असा विचारतो, जनरली असा एक संकेत असतो, तो काही लिहून ठेवलेला संकेत नाही आहे, पण विरोधी पक्षनेते जे असतात ते मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार मानले जातात. सर, तुम्हाला काय ह्याच्यावर तुमचं म्हणणं काय?
नाही बघा, मी कुठलाही दावेदार नाही. माझा पक्ष हा, मी पक्षासाठी काम करतो. पक्षाने मला खूप वेळा न्याय दिला आहे. मला राज्यमंत्री केलं पक्षाने, मंत्री केलं आहे, दोन दोनदा विरोधी पक्षनेता केला आहे. मी एका OBC समाजातला व्यक्ती आणि मला दुसऱ्यांदा ही विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेची जबाबदारी मिळते आहे. यावरून पक्षाचा विश्वास माझ्यावर आहे, माझा विश्वास पक्षावर आहे. त्यामुळे जी जबाबदारी पक्ष देईल ती सांभाळणं हे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तो आदेश असतो. त्यामुळे मी काय दावेदार वगैरे मला आहे वगैरे नाही आणि दावेदार असायचं काही कारण नाही, कारण इथे हायकमांडच हा सगळा निर्णय घेत असतात. महाविकास आघाडीमध्ये तो निर्णय होतो. त्यामुळे मी दावेदार बिवेदार काही नाही. मला पक्ष जो आदेश देईल तो काम करण्यासाठी मी तयार आहे.
सर, काही काही मुद्दे जे राज्याच्या दृष्टीने आता महत्त्वाचे आहेत, जे प्रॉब्लेमॅटिक मुद्दे म्हणण्यापेक्षा ते अडचणी आहेत, राज्यासमोरच्या समस्या आहेत. उदाहरणार्थ मराठा आंदोलनाची समस्या, मराठा आंदोलनाचा तिढा अजूनही काही सुटलेला नाही आहे. एकीकडे जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे, ते म्हणतात की आम्ही कदाचित उमेदवार उभे करू नाही तर उमेदवार पाडू. ओव्हरऑल जरांगे पाटलांच्या या भूमिकेचा महाविकास आघाडीला फायदा होताना दिसतोय विधानसभेत की तोटा होताना दिसेल?
बघा, जरांगे पाटील आणि मराठा विषय हा कधीपासून आलेला? ज्यावेळेस आंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला आणि या विषयाला, नाहीतर जरांगे पाटलांनी यापूर्वी खूप उपोषणे केली पण कोणी दखल घेतली नव्हती. तर हे लाठीमार्च करायला लावला कोणी त्यांच्यावर अमानुषपणे? तर या सत्ताधाऱ्यांनी. आणि सत्ताधाऱ्यांनी लाठीमार करून अनेकांची डोके फोडलीत, अनेकांना जखमी केला. ते आंदोलन गुंडाळण्यासाठी ते उचलून नेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही मराठ्याचं आंदोलन संपवण्यासाठी पहिलं पाऊल कोणी टाकलं असेल तर महायुती सरकारने टाकलं आहे. आणि म्हणूनच आज जरांगे पाटलांच्या डोक्यामध्ये या संदर्भातला राग आहे. राहिला विषय मराठा समाजाच्या आरक्षणाचा, तो आरक्षण देण्याचा अधिकारच सरकारला आहे की नाही हे सरकारने करावं. त्यामध्ये आम्ही विरोधक आहोत. आमच्या म्हणण्याला काही फार काही से नसतो. त्यामध्ये त्यांनी जो काही निर्णय घ्यायचा आहे की तुम्ही जे आंदोलनानंतर नवी मुंबईमध्ये आश्वासन दिलात, लेखी स्वरूपामध्ये दिलात आणि ते त्यावेळेस गुलाल उधळल्या गेला, हार घातले गेलेत, फार आनंद उत्सव मनवला गेला, त्यावेळेस तुम्ही काय म्हणून त्यांना कमी केला आणि ते लोक खुश झालेत. मग ते जर रायटिंगमध्ये काही दिला असाल तर मग तुम्ही त्याची अंमलबजावणी का करत नाही? तुम्हाला कोण रोखलं आहे? त्यामुळे यांची नियत जी आहे ही नियत साफ नाही. ही नियत लोक या मराठा समाजांनाही बनवायची आहे आणि दुसरीकडे OBC समाजालाही सभोवताल फिरवायची आहे. ही यांची नियत असल्यामुळे आज तरी मला वाटतं की आरक्षणाचा विषय हे सरकार सोडवू शकेल असं मला अजिबात वाटत नाही. राहिला दुसरा प्रश्न की त्यांच्या राजकारणात प्रवेशाने काय परिणाम होईल. हे बघा, सामाजिक संघटना ज्यावेळेस राजकारणाचा विचार करते त्यावेळेस ती संघटनेचे विचार भरकटलेले असतात, ते काही दिशाहीन असतात. कारण ती संघटना म्हणून आता तर हे व्यक्तिविशेषच आहे, ती कुठली संघटना म्हणून अजून नाव नाहीच त्याला. आणि एखादा व्यक्ती ज्यावेळेस राजकारणाचा विचार करतो त्यावेळेस समाजामध्ये द्विधा मनस्थिती निर्माण होते. ती द्विधा मनस्थिती आत्ता मराठा समाजाच्या मनामध्ये आहे की आपण नेमकं काय करावं. आणि राहिला तिसरा महत्त्वाचा विषय की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पक्षाच्या माणसं आणि गट आणि कार्यकर्ते असतात. त्यामुळे मराठा समाजाचं गाव जरी असलं तरी दोन विभागामध्ये तो समाज विभागला असतो, कारण तो विचारधारेला बांधील असतो, त्या विचारधारेमध्ये तो गुरफटलेला असतो आणि म्हणून तो विचार सहज सोडत नाही. ज्याच्या पक्षाचा माणूस असेल त्या पक्षाकडे तो जात असतो. तो कुठला विचाराचा आहे किंवा कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे तो ते बघत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ही विभागणी झाल्यानंतर फार काही मतं उरतात, ती मतं जी उरतील ती मतं कदाचित या सगळ्या परिस्थितीमध्ये मराठा समाजाची काही वेगळा निर्णय घेऊ शकतील. परंतु जरांगे पाटील वेगळे लढले तर महाविकास आघाडीला काही परिणाम होईल किंवा होईल ते आज तरी त्याचा मला फार काही फरक वाटत नाही. आणि त्यातून काही फार मोठं आमचं नुकसान होईल अशी तरी आत्ता आमच्याकडे आमच्या सर्वेतून माहिती नाही. कारण या सर्व समाजाचं नुकसान आणि अहित हे भारतीय जनता पक्षाचं सरकार असताना आणि आत्ताचं शिंदेचं सरकार असताना म्हणजे महायुतीचं सरकार यांनीच मराठा समाजाची फसवणूक केली आहे. त्यामुळे तो राग त्यांच्या विरुद्ध आहे जो काही आहे तो. आता तो राग स्वतंत्र लढवल्यानंतर त्यांच्याकडे जाईल, मतांचं विभाजन होईल. मतदार फार सुज्ञ असतो की उद्या सत्तेत कोण येईल आणि कोण प्रश्न सोडवू शकेल हाही विचार करतो. सत्तेचं समीकरण जुळून काम करणारा मतदार म्हणजे लक्षात ठेवून काम करणारा, एखाद्या मतदारसंघामध्ये उमेदवार आहे तर त्यावेळेस म्हणजे बहुसंख्य जनता किंवा त्यातील 10-20% 25% लोक हाच विचार करतात, अरे आपण आपला माणूस जिंकतच नाही तर मत कशाला वाया घालवायचं, आपला माणूस जिंकूच शकत नाही तर मत वाया घालवायचं कशाला. त्यामुळे ते विचार करतात की नाही हे आपण आपलं मत जिंकणाऱ्याला देऊ, अशी एक 20% लोकांची मानसिकता असते. मग या 20% लोकांनी काय तो निर्णय घ्यायचा तो त्यावेळेस ठरतो. त्यामुळं आज जर तरच्या गोष्टीवर कोणाला नुकसान होईल कोणाला फायदा होईल यापेक्षा समाजाचं हित लक्षात ठेवून जरांगे पाटील निर्णय घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
सर, आत्ता या मराठा आंदोलनाचा विषय असेल, त्यानंतर OBC आरक्षण बचाव आंदोलन सुद्धा एकीकडे चालू आहे. तर OBC, Maratha, दलित, मुस्लिम या सगळ्या गटाच्या मतांवर आता राज्याचं राजकारण अवलंबून आहे अशी चित्र निर्माण होते. कारण का लोकसभेला सुद्धा DMK factor फार महत्त्वाचा ठरला होता. यंदा विधानसभेला हा फॅक्टर खूप महत्त्वाचा राहील असं वाटतं का तुम्हाला?
नाही, लोकसभेमध्ये संविधान हा फॅक्टर महत्त्वाचा होता. देशाचं संविधान संपवण्याचं, संविधानावर घाला घालण्याचं काम 5 वर्ष, मागचे 10 वर्ष लोकांनी बघितलं. त्यावेळेस वाटलं की हा देश काय आता लोकशाही मार्गानं भविष्यात चालणार नाही, म्हणून दुसऱ्यांचे त्यांचे पाय पंगू करून दुसऱ्यांच्या त्याला काय म्हणतो आपण कुबड्यांवर या सरकारला उभं केलं.
कुबड्या.
ही संविधानाची ताकद होती. ती ताकद आता महाराष्ट्राची संदर्भात हे भांडणं कोणी लावले? मराठा वर्सेस OBC या नालायक लोकांनीच लावलं. हे नालायकांचं सरकार आहे, यांनी भांडणं लावली समाजात. धनगराला सांगितलं आरक्षण देऊ, पहिला कॅबिनेटमध्ये देऊ, पहिलाच निर्णय घेऊ. मराठा समाज सांगितलं तुम्हाला टिकणारे आरक्षण देऊ. सुप्रीम कोर्ट काय आमचा बाप आहे काय, आमच्या म्हणण्याप्रमाणे ऐकतं? नाही, सुप्रीम कोर्टात टिकवलं नाही. टिकवलं नाही म्हणजे तुम्ही तुमचे वकील तुम्ही लावले तेच वकील तिथे, मग या वकिलांनी इथे कामगिरी केली तिथे केली नाही. हे काय ह्याला हे बालिशपणाचं जे काही वक्तव्य नेहमी हे सगळे शिंदे फडणवीस आणि करतात ते बालिशपणाचं लक्षण आहे. हे बाय म्हणजे यांचं स्टेटमेंट आहे. त्यामुळं वाटोळं करण्याचं काम OBC versus आज कोणी केलं आहे? कोण भुजबळ कोणाच्या याच्यावर OBC म्हणतात, कुठल्या पक्षात आहेत? आणि ही जर भूमिका ते मांडत असतील तर मग त्याला विरोध करतायत जरांगे, ते मराठ्यांची भूमिका मांडताना, तर मग मराठा समाजाच्या संदर्भात जोडलं जातं आहे शिंदेंचं नाव. म्हणजे दोघीकडूनही आपण चित भी मेरी पट भी मेरी, इधर से भी वोट पाएंगे उधर से भी वोट पाएंगे, हमको नहीं मिलेंगे तो जरांगे पाटील को जाएंगे. ही जी राजनीती आहे याला पण लोक बळी पडत आहेत. लोक एका आज महाराष्ट्रातील जनता बदल महाराष्ट्रात जनतेला पाहिजे. तो बदल काय पाहिजे की हे भ्रष्ट राज्य जावं. हे आज महाराष्ट्रात महिलावर अत्याचार झाले मोठ्या प्रमाणामध्ये. 1 ऑगस्टपासून आत्तापर्यंत 3700 महिलावर, म्हणजे 8 महिन्यामध्ये 3700 महिला वासनेचे बळी पडत असतील, मुले आणि महिला, ते राज्याला चालवण्याच्या लायकीचे आहेत काय? हे सगळे या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राहिली काय? या राज्यामध्ये भ्रष्टाचाराचा कळस घातला जात असेल, 30% कमिशन घातलं, ॲम्ब्युलन्समध्ये 10,000 कोटीचा घोटाळा, गुजरातच्या व्यापाऱ्यांना 1 लाख कोटीची जमिनी दिल्या आहेत, सगळ्या बगलबच्चांना, लाडक्या भावांना, संस्थांना सरकारी जमिनीची खिरापत वाटली, सगळ्या ठिकाणी विदाउट टेंडर आज महाराष्ट्रामध्ये 5 लाख कोटीचे टेंडर काढले, 5 लाख कोटीचे टेंडर मॅनेज करून अभाव दिलेत, त्यातला आलेला जो काही भ्रष्टाचार आहे हे सगळं उघड्यानं दिसत आहे. जमिनीची विल्हेवाट लावणं असेल आणि आणि यामध्ये मागासवर्गीयांचे पैसे वळवणं, बजेटचे असलेले तरतूद अर्ध्यापेक्षा अधिक पळवून नेणं आणि दुसऱ्या विभागाच्या माध्यमातून खर्च करणं, हे सगळं लोक बघून आहेत. जनता भेटली आहे, कायदा सुव्यवस्था पूर्णतः नष्ट झालेली आहे. महाराजांचे पुतळे पडतात तरी यांना लाज वाटत नाही, तिथे पण इकडे भ्रष्टाचार करतात. अरे महाराजांच्या पुतळ्यात तरी हे खाऊ नका, म्हणजे कमिशन खाऊ नका. महाराष्ट्राच्या पुतळ्यामध्ये कमिशन खाणं म्हणजे मला वाटतं की गोबर खाण्यासारखं आहे. आणि तो गोबर कोणी खाला तर या महाभ्रष्टाचारी महायुती सरकारने खाल्लेला. हे महाराष्ट्रातील जनतेपुढे लपून राहिलं नाही. आणि अशा स्थितीमध्ये जनता का म्हणून यांना देणार, कशामुळे निवडून देतील? लाडकी बहीण म्हणून? तेही 2.5 वर्ष यांना लाडक्या बहिणीची आठवण झाली नाही. महिलावरील अत्याचार रोखण्यात आणि त्यांचं संरक्षण करण्यात अपयशी ठरलेत. सत्ता हातातून जाते म्हणून लाडकी बहीण आणून तुम्ही इव्हेंट करत असाल, रॅम्पवर चालत असाल, कार्यक्रमामध्ये स्टेज करतात आणि पुढे रॅम्प लावला जातो 60-60 फुटाचा आणि रॅम्पवर चालून तुम्हाला पैसे मिळाले का, तुम्हाला पैसे मिळाले का, हे जे काही दाखवलं जातं, यातून हे जन बोलणार नाही. महागाईच्यामुळे सामान्य आणि गरीब कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. असे इतके मुद्दे आहेत, आम्ही त्यावेळेस काढू. रोज आम्ही नवीन भ्रष्टाचारांचा पाढा वाचत असतो. त्या आरोग्य खात्याची तर ऐशी तैशी करून ठेवली, एवढे सगळे प्रायव्हेटायझेशन करून नोकऱ्या संपवल्या, शाळा बंद, तुम्ही शिक्षणामध्ये शाळांचं खाजगीकरण सुरू करताय, सरकारी शाळा खाजगी माणसाला देण्याचा धंदा सुरू करताय. राज्यातले आत्ता तुम्ही शाळा बंद करण्यासाठी जो काही निर्णय घेतला आहे ते सगळं लोक बघत आहेत. त्यामुळे आता ह्यावर महाविकास आघाडी म्हणूनच लोक निवडून देतील हा मला विश्वास आहे.
सर, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जो आहे तो लोकांमध्ये पडताना दिसतोय अशी ही चर्चा आहे, किंवा लाडकी बहीण हा मुद्दा निवडणुकीचं वारं फिरवू शकतो का, याही मुद्द्यावर सध्या राज्यात चर्चा चालू आहे. हा मुद्दा महाविकास आघाडीला जड जाऊ शकतो का?
नाही, हा अजिबात जाणार नाही. एकीकडे लाडकी बहीण योजना आणली आणि दुसरीकडे मात्र 37% इलेक्ट्रिकचे बिल वाढवले. एखाद्या घरामध्ये लाडकी बहिणीच्या गरीब बहिणीच्या घरामध्ये एक पंखा आणि 2 लाईट हे जर इथे असेल, लावले जात असतील आणि त्यामध्ये एक बल्ब, 2 बल्ब, 2 पंख्यामध्ये 2013मध्ये 300 रुपये 350 रुपये बिल यायचं. आज तो बिल 1800 ते 2200 रुपयेपर्यंत येतो. अरे गरीब माणूस 1800 रुपये बिल कसं भरू शकेल? 37% तुम्ही बिल वाढवताय आणि 37%च्या बिलामध्ये तुम्हाला ह्यामध्ये जे बजेट बिघडवलं आहे, 1,500 द्यायचे आणि इलेक्ट्रिकच्या रूपानं, एका इलेक्ट्रिकच्या रूपानं, बिलाच्या रूपानं तुम्ही त्यांच्याकडून 1,500 रुपये काढायचे आहेत. म्हणजे एका खिशात घालायचे आणि दुसऱ्या खिशातून काढायचे. ही फसवणूक नाही बहिणींची, लाडक्या बहिणींची. महागाई वाढवली, सगळे दर वाढवलेत, GST लावला आहे. साध्या बहिणीच्या साडीवर 18% GST लावताय. म्हणजे बहिणीने जर 1,500 रुपयाची साडी घेतली तर तुम्ही तिच्या खिशातून 300 रुपये काढताय, 325 रुपये काढताय, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही. आणि बहिणींना ज्यावेळेस अत्याचारामध्ये बहीण टाहो फोडते आहे, लहान छोट्या छोट्या बालिका, शाळेच्या विद्यार्थिनीचा अत्याचार होतो आणि न्याय मागतो, त्यावेळेस त्याला राजकारण म्हणून त्याला विरोध करताय, बंदला विरोध करताय, मोर्चाला विरोध करताय. तर हे सगळं बघताय. म्हणजे महाराजांच्या पुतळा पडल्यानंतर, कोसळल्यानंतर त्या आरोपीला सजाच होऊ नये म्हणून प्रतिकात्मक आंदोलन करायचं, दुसरीकडे बलात्कारांना सजा होऊ नये म्हणून आंदोलन रोखायचं, मोर्चा रोखायचा, बंद थांबवायचा प्रयत्न करायचा. हे सगळं महाराष्ट्रातील जनता आता यात विटली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचा परिणाम मला वाटतं सरकारी तिजोरीतले आहेत, यांच्या काही खिशातले आणि घामाचे पैसे नाहीत. महाराष्ट्राला उद्ध्वस्त करून लुटून आज जे काही चाललेलं आहे आणि महाराष्ट्राला भकास करण्याचं काम चाललं आहे, त्यामुळे याच्या कष्टाच्या पैशातून देतात थोडीच आहे. त्यामुळे याचा परिणाम मला वाटतं की अजिबात होणार नाही.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी संवाद साधलात त्याबद्दल, तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल. विधानसभेची निवडणुकीचं बिगुल वाजलेलंच आहे, इथून पुढे आणखीन रंगतदार गोष्टी आपल्याला बघायला मिळणारच आहेत. त्याही वेळी आपल्याशी संवाद साधू, त्याही वेळी तुम्ही नक्की वेळ द्याल अशी आशा आहे.
नमस्कार.
खूप खूप thank you. नेहमी जाताना आपल्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचं आवाहन की हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.